Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
फळबाग उत्पादक महिला शेतकरी आणि उद्यान कृषी क्रांतीच्या जनक डॉक्टर भाग्यश्री पाटील यांना मानाचा सन दोन हजार चोवीस राज्यस्तरीय राजीव गांधी कृषिरत्न पुरस्कार जाहीर झाला होता. त्या अनुषंगाने प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या बांधावर येऊन ग्रामगीताचार्य सौ पौर्णिमाताई सवाई, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या गाडगेबाबा अध्यासनाचे प्रमुख डॉक्टर दिलीप काळे तसेच राजीव गांधी कृषी विज्ञान प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री प्रकाशदादा साबळे यांच्या शुभहस्ते मानपत्र प्रदान करून सन्मानित करण्यात आले. फळबाग उत्पादक शेतकरी डॉक्टर भाग्यश्री पाटील आणि डॉक्टर स्मिता योगेश जाधव यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीवर मात करून माळरानावर छत्तीस हजार झाडांद्वारे नंदनवन फुलवलंय. ठिबक सिंचनाच्या सहाय्याने केशर आंबा जातीचे सेंद्रिय निर्यातक्षम उत्पादन घेण्यासाठी काटेकोर नियोजन, आंतरराष्ट्रीय मानांकन पूर्ण केल्यामुळे परदेशामध्ये आंब्याची आणि डाळिंबाची निर्यात केली जाते. या प्रसंगी बोलताना डॉक्टर भाग्यश्री पाटील म्हणाल्या की माझे पती डॉक्टर प्रसाद दत्ताजीराव पाटील आणि डॉक्टर स्मिता योगेश जाधव हे माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. त्यांनी दिलेले प्रोत्साहन आणि मोलाचे सहकार्य यामुळे हे शक्य झाले. या सन्मानातून माझ्या कार्याला अधिक बळ मिळाले आहे, असे डॉक्टर पाटील म्हणाल्या. कृषी विभागाचे कृषी अधिकारी विनायक जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली मँगो नेटची नोंदणी करून सेंद्रिय पद्धतीने निर्यातक्षम उत्पादन काढण्यात आले असून सध्या परदेशामध्ये आंब्याची निर्यात केली जात आहे. या पुरस्कारामध्ये कृषी विभागाचाही मोलाचा वाटा आहे. तसेच फळबागेचे नियोजन करताना सुनील पाटील यांचेही सहकार्य लाभले. पुणे जिल्ह्यातील फळबाग उत्पादक शेतकऱ्यांची उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी डॉक्टर भाग्यश्री पाटील आणि डॉक्टर स्मिता जाधव यांनी इतर शेतकऱ्यांना प्रोत्साहित करून उत्पादन वाढवण्याच्या दृष्टीने प्रयत्न आणि मार्गदर्शन करतात. आंबा फळ पिकाबरोबरच डाळिंब, सीताफळ, चिक्कू, पेरू, द्राक्ष इत्यादी फळ पिकांचे विक्रमी उत्पादन घेतलं जात आहे. या प्रसंगी राजीव गांधी प्रतिष्ठानचे सन्माननीय सदस्य राहुल तायडे, दत्ताभाऊ किटुकले, निलेश उभाड, गणेशभाऊ कदम, कुंडलिक नाना खुटवड, पंडित भाऊ दोरगे, सदानंद दोरगे, नाथा आबा दोरगे, दशरथ खुटवड, भाऊसाहेब दोरगे, दिलीप तात्या दोरगे, रघुनाथ दोरगे, दत्तात्रय दोरगे, संतोष दोरगे, अशोक लाटकर, प्रकाश दोरगे, धनंजय दोरगे, हरिभाऊ खुटवड, माणिकराव दोरगे, तुषार दोरगे, दीपक दोरगे, बाळासाहेब जाधव, राहुल कुदळे आदी शेतकरी मंडळी उपस्थित होते.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.